Rashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
आयुष कोमकर खून प्रकरणातील तेरापैकी बारा आरोपींनी पोलिसांनी पकडल्यानंतर आता राहिलेला कृष्णा आंदेकर हा आज पोलिसांना शरण आला. समर्थ पोलीस ठाण्यात मंगळवारी सकाळी तो स्वतःहून हजर झाला. कृष्णा उर्फ कृष्णराज आंदेकर असे त्याचे नाव आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकर याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीने गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याचा निर्घृण खून केला होता. या खून प्रकरणात पोलिसांनी तेरा जणांवर गुन्हा दाखल केला होता. आंदेकर टोळीचा मोसक्या बंडू आंदेकरसह चौघांना बुलडाणा येथील मेहकरमधून अटक केली होती. त्यानंतर शनिवारी गुजरातमधील द्वारका येथून पोलिसांनी शिवम आंदेकरसह चौघांना अटक केलीय. इतर चौघांना पुण्यातून अटक केलीय. खून प्रकरणातील केवळ कृष्णा आंदेकरच पोलिसांच्या हाती लागणे बाकी होते. इतरांना पकडल्यामुळे कृष्णा आंदेकर शेवटी पोलिसांना शरण आला आणि समर्थ पोलीस ठाण्यात मंगळवारी सकाळी तो स्वतःहून हजर झाला असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते यांनी सांगितले.